सध्याच्या राजकीय घडामोडींमध्ये अनेक प्रवक्त्यांच्या बोलण्यावरून अनेकदा वाद झाल्याचा आपण पाहतोय, मात्र अजितदादा गट या संदर्भात काळजी घेताना दिसतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते Umesh Patil यावेळेला आपल्यासोबत आहेत. खरं तर उमेशजी, यावेळेला आपल्याला नोटीस बजावण्यात आलेली आहे, काय म्हटलेलं आहे या नोटिशीमध्ये?
त्याला नोटीस नाही म्हणता येत, पत्र दिलंय अध्यक्षांनी प्रवक्त्यांना आणि त्यामध्ये अध्यक्षांचा तो अधिकार आहे पक्षातल्या जबाबदार पदाधिकाऱ्यांना, महत्वाच्या पक्षांतर्गत नेत्यांना त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं काही सूचना करणं, मार्गदर्शन करणं, आढावा घेणं, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून काही चुकत असेल तर ते त्यांना दुरुस्त करायला सांगणं हे अध्यक्षांचं कर्तव्यच असतं, ते कामच असतं आणि ते सातत्यानं तटकरे साहेब अतिशय सकारात्मक पद्धतीनं ते करत असतात. आणि त्यामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये पदाधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यामधून उत्तरास प्रत्युत्तर दिलं जाण्यातून महायुतीमधल्या कार्यकर्त्यांमध्ये कुठलाही संभ्रम निर्माण होऊ नये, कुठलाही गैरसमज त्यामधून निर्माण होऊ नये आणि विनाकारण वादाची परिस्थिती निर्माण होऊ नये या संदर्भातली काळजी महायुतीमधल्या तिन्ही पक्षाच्या प्रवक्त्यांनी, तिथल्या त्यांच्या आमदारांनी, इतर महत्वाच्या नेत्यांनी घेतली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा महायुतीमधले तिन्ही घटक पक्ष हे त्यांच्या त्यांच्या मीडियाच्या समोर बोलणाऱ्या पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करत असतात. आणि त्या संदर्भानेच तटकरे साहेबांनी आमच्या पक्षाच्या प्रवक्त्यांना देखील त्या बाबतीतल्या सूचना केलेल्या आहेत आणि निश्चितपणे त्या सूचना जशा लेखी स्वरूपात केल्या तशा त्यांनी तोंडी स्वरूपामध्ये आमच्या आढावा बैठकीमध्ये सुद्धा त्या केलेल्या आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या सूचनेचा आदर आम्ही सर्वजणच करणार आहोत.
बरं, अजितदादा गटामध्ये ही सूचना करण्याची वेळ कुणामुळे आली किंवा कुणासाठी खास करून ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत?
हे पहा, कुणावरही व्यक्तिगत अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी कुणावरही ठपका ठेवलेला नाही. प्रत्येकजण पदाधिकारी आपापल्या आकलनाप्रमाणे आणि एकूण परिस्थिती पाहता समोरून काही त्या ठिकाणी स्टेटमेंट झाल्यानंतर आपापल्या स्तरावर प्रत्युत्तर देण्याखातर बोलत असतो. त्याचा उद्देश कुठलाही महायुतीमध्ये किंवा इतर नेत्यांचा कुणाचा उपमर्द व्हावा, कुणाचा अपमान व्हावा किंवा त्यामध्ये कटुता निर्माण व्हावी असा उद्देश अजिबात नसतो. ज्याची त्याची आपापली शैली असते, पद्धत असते, ज्याचा जो तो आपापल्या पद्धतीने विचार करत असतो. तरी सुद्धा त्या एखाद्याच्या बोलण्यातून कुणाची मनं दुखावली जाणार नाहीत ही काळजी घेण्याची निश्चितपणे प्रत्येकाची आवश्यकता असते. विशेष करून पुन्हा एका प्रवक्त्याच्या बाबतीमध्ये अशा सूचना नाही आहेत तर ते सर्वांसाठीच आहेत आणि त्या प्रवक्तेच नव्हे तर सर्वच जे मीडियाच्या समोर येऊन बोलणारे पदाधिकारी असतात त्यांच्या सर्वांच्या करता ती सूचना आहे.
नक्कीच, धन्यवाद उमेशजी, आपण ABP Majha बरोबर बोललात त्यासाठी. भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी फडणवीस आणि ठाकरेंच्या भेटीवरती रोचक प्रतिक्रिया दिलेली आहे. घरात